तुमच्या डोळ्यांची काळजी आमचं कर्तव्य. व्हिजन केअर सेंटर पलूस. दहा वर्षांची अविरत सेवा व पंचवीस वर्षाचा अनुभव. आयुष्यमान भारत व महात्मा फुले योजना अंतर्गत मोफत शस्त्रक्रिया. E C H S, B S N L, M S E B, शासकीय कर्मचारी व इन्शुरन्स कॅशलेस सुविधा. डोळ्यांच्या सर्व विकारांवर आधुनिक उपचार व अचूक निदान. Nikam tower, Palus, Tasgaon road. Phone number त्र्याहत्तर सत्याऐंशी शहात्तर शून्य शून्य एकेचाळीस आणि ब्याण्णव बहात्तर त्रेसष्ट सत्तावीस त्र्याण्णव. आमदार पडळकरांच्या टीकेला औदुंबर येथे कार्यकर्त्यांचे प्रतिउत्तर. आमदार जयंत पाटील समर्थकांचे दुग्धाभिषेक आंदोलन. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे ज्येष्ठ नेते व माजी मंत्री आमदार जयंत पाटील यांच्यावर गेल्या काही दिवसापूर्वी भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर तसेच अन्य काही नेत्यांकडून खालच्या पातळीवर टीका करण्यात येत आहे. या वक्तव्याचा तीव्र निषेध करत औदुंबर व अंकलखोप परिसरातील कार्यकर्त्यांनी पाटील यांना समर्थन दर्शवले. या निषेधाचे रूपांतर समर्थनाच्या जल्लोषात करत कार्यकर्त्यांनी औदुंबर येथील आमदार जयंत पाटील यांच्या पोस्टरवर दुग्धाभिषेक घालून आपली भूमिका स्पष्ट केली. दुग्धाभिषेक करून कार्यकर्त्यांनी जयंत पाटील यांच्या नेतृत्वाला पाठिंबा दिला व त्यांच्यावर झालेल्या टीकेला निषेधाची शिकस्त केली. यावेळी कार्यकर्त्यांनी जयंत पाटील पुढे चला, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत अशा घोषणा देण्यात आल्या. या कार्यक्रमाला आकाश पाटील, उत्तम पाटील, प्रदीप पाटील, सुनील साळुंके यांच्यासह अनेक युवक कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी सांगितलं की जयंत पाटील यांच्यावर टीका करणे म्हणजे वाळवा पलूस परिसरातील जनतेचा अपमान आहे. आमदार पाटील यांनी नेहमीच जनतेसाठी संघर्ष केला आहे आणि त्यांच्या नेतृत्वावर आम्हाला विश्वास आहे.
हा. जयंत पाटील साहेबांचा विजय असो.
दुधाभिषेक केला. विजय असो.
गोपीचंद पडळकर यांनी वक्तव्य केल्याबद्दल आम्ही आज निषेध व्यक्त करत आहे.
होत आहे, दुधाना अभिषेक घालत आहे आणि सुसंस्कृती महाराष्ट्र घडावा ही आमची इच्छा आहे.
घालत आहे. जयंत पाटील साहेबांचा विजय असो.
विजय असो.
नमस्कार मैत्रिणींनो, प्रत्येक आनंदाच्या क्षणी स्वाद मसाले, कारण स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला मैत्रिणींनो तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसालेचा नेहमी प्रयत्न असतो. आणि आता तर नवरात्र चालू आहे, म्हणूनच स्वाद मसाले तुमच्यासाठी खास घेऊन आले आहेत उपवासाचे पदार्थ. त्यामध्ये तुम्हाला उपवासाचे अनेक पदार्थ बघायला मिळतील. डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, उपवासाची भाजणी, खजूरच्या अनेक व्हरायटी तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील. आणि महत्वाचं म्हणजे त्याच्यावर पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत भव्य डिस्काउंट आहे. त्यामुळे ह्या वर्षीचा नवरात्रीचा फराळ हा स्वाद मसाले बरोबर साजरा करायचा.